अं, बाबा, तुम्हाला जे बैल दिले आमदार अं, संजय गायकवाड साहेब, अं, ह्याचे बुलढाण्याचे आमदार, तर ते बैल काय तर मारके आहेत, काय तर तुम्हाला मारलं वगैरे अशा काहीतरी चर्चा झाल्या आता?
हा दिले. हा दिले. नाही नाही, बैल मारके नाहीत, बैल मारके नाहीत.
हा. हा.
बैलाला बाया पोर सगळेच आम्ही वैरण चारा करायला लाव आणि आऊत आणलो मी स्वतः, तरी बैलानं मारलं नाही, काहीच नाही.
हा. हा.
उगं हे हे झालंय.
आता काही जण काय म्हणले, ते बैल बाबाला मारलं, वयस्कर म- मा- म्हातारा माणूस आहे त्या, म्हणजे आमदारानं बैल दिला तर त्या बैलाला मारलं, म्हणजे बैलानं मारलं त्या बाबाला.
हं. मार मारणार हं. मारीत नाही, बारीत मारीत नाही बैल. मला त्यानं बैल दिल्यात आणि अनुकूल दिल्यात.
हा.
तिथून मला पन्नास हजार रुपये दिले त्यानं.
हा.
त्याचा उपकार माझ्यावर बक्कळ आहे.
आणि
जलमवर माझा उपकार फिटणार नाही एवढं मला दिलं त्याने.
हा.
आणि मी त्याला वंगळ म्हणू का?
हा.
हं.
कपडे कपडे दिले,
कपडे दिल्यात मला.
हा.
हं. एवढं देऊन मला बैल मारीत नाही, काहीच नाही. माझ्या पदरात दान टाकलं त्यानं.
दान टाकल्या त्यांना, कपडे दिले तर दिलं, मला साड्या दोन दिल्या, त्यांना दोन ड्रेस दिल्यात, मीठ, मिरचू, हळद, तांदूळ, साखर, गहू नाही, तूप नाही आणि साबण सोडा सहित मला लई दिल्या त्यांनी.
मी त्याला दान वापस न देणार नाही. हं. बक्कळ दिल्यात मला, सरनावणी दिल्यात. तेल तेल
मला सरनावणी दिल्यात एक वर्षभर. मी किती जर खाल्ले, मी तसला आण कधी बघाय नव्हती, मी ती आण खाऊ लागली. साहेबांना माझं लई चांगलं केलं. आम्ही साहेबाला काहीच म्हणाय नाही.
आता तर काय काही जणांना चर्चा केली आहे की ते बैल मारतय अं, तुम्हाला, म्हणजे त्या बैलाकडून त्रास आहे.
केलं
आमच्या महा
आणि साहेबांना तुम्हाला हे पण सांगितले होते की बैल तुम्हाला ठेवायचे असतील तर ठेवा, नसतील तर विकून टाका.
असेल साहेब कुणी, नाहीतर ये का म्हणल्यात आमचा मी ठेवा तर ते ठेवतो आणि आम्हाला खपना गेलं की का म्हणल्यात आम्हाला साहेबांनी.
हा, तुम्हाला हा तुम्ही विकून तुमचे त्या बैलाचे पैसे तुमच्याकडेच ठेवा.
हो हो,
आम आमच्या हात घ्या म्हणल्यात.
बरं, त्याचा काही संबंध होता का
काही
काहीच नाही.
ते?
संबंध नव्हता. कुठले बुलढाण्याचे की का नाही की का आमच्या काय ह्याच्यातले का काय साहेब, त्या साहेबाचा लय उपकार झाला.
त्याने काहीतरी देवानं त्याला हे दिलाय, बुद्धी
बुद्धी
त्यांना देवानं पांडुरंगानं त्यांच्या शिरला तिथून कुठं बुलढाण्याहून येवं का ते साहेब, एवढं माझं करावं का?
दिलाय, बुद्धी दिलाय पांडुरंगानंच माझ्या घरला आणलाय. आणि
मायबापाच्या वरलं केले. त्या साहेबाचा लय उपकार झाला. मला वरीसभर खायला सरना, मी कधी बघणे ते बघितले, मग सगळं सगळं दिले साहेबानं मला. त्यांचं पांडुरंगानं चांगलं करावं आणि कल्याण होऊन ते साहेब ह्याच्यापेक्षा मोठा हो साहेब.
सगळा हे पांडुरंगाचाच उपकार झाला आणि त्याला बुद्धी त्यानं दिलाय देवानं.
आणि
म्हणजे थोडक्यात तुम्ही आता ते बैल घेऊन समाधानी आहेत.
समाधानी आहे आमची.
समाधान हो आम्ही, आम्हाला काही
त्या साहेबावर तुमचं काही म्हणजे कुणी
आम्ही समा
काहीच नाही.
काय म्हणलं तर तुमचं काही
काहीच नाही, काहीच
लय उपकार झालाय.
म्हणणं नाही.
नाही. हा.
पदरात दान टाकल्या साहेबांनी, मला दान दिल्या साहेबांनी. साहेबाचं कसं आम्ही वंगळ बनाव कसं आम्हाला पाप लागल त्या साहेबाला जर वंगळ म्हणलं.